लाटकर साहेब यांचं आगमन होत आहे. आपल्या हक्काचा उमेदवार माननीय राजू लाटकर साहेब, आपलाही मनपूर्वक सहर्ष स्वागत. माननीय भैया शेटके साहेब, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
तर आमचं हे बेंबीच्या देठापासून आपल्याला आम्ही जे उद्देशून सांगतोय ते या महाराष्ट्राची पुढची पिढी, या महाराष्ट्राच्या महिला आणि या महाराष्ट्राचा तरुण वर्ग जगला पाहिजे असं आमचं मत आहे. म्हणून प्रेशर कुकर, अरे कुकर कुकर, नुसता हातावरती शेवटची घोषणा, अरे कुकर कुकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही तुम्ही वाचवाल अशी मी या मारुती समोर प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. नगरसेविका छाया पवार आपले.
राजेश लाटकर या सभे ठिकाणी येत आहेत, त्यांचा जोरात टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया.
कोल्हापूर उत्तरचं उत्तर माननीय राजाजी लाटकर साहेब यांचं इथं आगमन होत आहे. एकदा जोरदार आणि त्यांचं आपण सहर्ष स्वागत करूया. सर्वांनी एकदा जोरदार आणि आपण सहर्ष स्वागत करूया. आपल्या सर्वांचा हक्काचा उमेदवार माननीय राजू लाटकर साहेब यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. ज्यांच्या प्रचारार्थ आपण सर्वजण इथं उपस्थित आहात, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत. कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातील इंडिया आघाडी व महाविकास आघाडी, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष पुरस्कृत उमेदवार माननीय राजेश वरद लाटकर साहेब यांचं आगमन होत आहे. आपल्या हक्काचा उमेदवार माननीय राजू लाटकर साहेब, आपलाही मनपूर्वक सहर्ष स्वागत. ज्यांच्या प्रचारार्थ आपण सर्वजण उपस्थित आहात. येत्या 20 तारखेला आणि क्रमांक 7 समोरील राजू लाटकर यांच्या प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटन आपण दाबूया आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करून विधानसभेत पाठवूया.
तर आपल्या सगळ्यांचं दोन गोष्टीला ठरलं, 17 तारखेला संध्याकाळी 5 वाजता या राजेश लाटकरच्या विरोधातले सर्व पुरावे भ्रष्टाचाराचे घेऊन विथ व्हिडिओ घेऊन 17 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगणार आहोत. आणि एकच, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यांनी मातोश्रीला फसवलं, मातोश्रीच्या पाठी.